नमस्कार मित्रांनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या या भागामध्ये मी सर्वांचं हार्दिक स्वागत करते. ॲक्च्युली या भागासाठी खूप उशीर होत आहे, कारण माझं जे मशीन आहे त्यामध्ये प्रॉब्लेम झाला होता. तर तो प्रॉब्लेम व्यवस्थित होईपर्यंत मला व्हिडिओचं काम करता आले नाही. तर गेल्या वेळी आपण लागोपाठ हस्तरेखाशास्त्रावरचे 4 भाग पाहिले. त्यातला पहिला भाग होता आपल्या हातांची आणि बोटांची सांकेतिक भाषा. नंतर आपण पाहिलं की स्त्रियांचा आणि पुरुषांचा हात पाहावा तो कोणता पाहावा आणि त्यामागील काही तथ्य आहे का किंवा कारणं आहेत का, हे आपण बघितलं. त्यानंतर हातांचे प्रकार आपण बघितले रंगावरून आणि हातांचे प्रकार स्पर्शावरून. तर हे हस्तरेखाशास्त्रावरचे 4 भाग आपण लागोपाठ पाहिलेले आहेत. आणि हस्तरेखाशास्त्रावरचा आणखीन एक भाग होता जो मी खूप सुरुवातीला घेतलेला, हातांचे प्रकार आकारावरून. तर तो हा भाग जो आहे तो हस्तरेखाशास्त्राच्या सिरीजमध्ये तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळून जाईल. तर आता आपण पुन्हा ज्योतिष सर्वांकरिताच्या भागामध्ये सिरीजमध्ये पुढचा भाग पाहणार आहोत. आणि ज्योतिष सर्वांकरिताची ही सिरीज अशीच काही दिवस चालेल. कदाचित मी 2 भाग किंवा 4 भाग ह्याचे लागोपाठ घेईन. त्यानंतर परत आपण विषय चेंज करू. तर आजचा आपला विषय आहे की मंत्रजप करताना मन एकाग्र होण्यासाठी काय करावे. तर मंत्रजप करताना, विशेषतः मंत्रजप करताना काही काहीचे मन लागत नाही किंवा आपले मन भटकत राहते, तर त्यासाठी काय करावं. आपण एरवी ध्यानसाधना करतो ही वेगळी गोष्ट आहे, पण खास करून मंत्रजप करण्यासाठी, मंत्रजप करायला तुम्ही बसता किंवा नामस्मरण घेण्यासाठी तुम्ही बसता तर आपले मन एकाग्र होत नाही. तर त्यासाठी काय करावं, त्याचे उपाय मी इथे काही दिलेले आहेत. जर तुम्ही मंत्रजप रेग्युलरली करत असाल तर तुम्ही हे उपाय करून बघू शकता. पण पुढे जाण्याआधी मी तुम्हाला काही थंबनेल दाखवते. माझ्या सिरीजमध्ये झालेले हे एपिसोड आहेत फेंगशुईवरचे. तर फेंगशुईमध्ये आपण कोणकोणत्या भागांवर विचार केलेला आहे किंवा कोणकोणते व्हिडिओ मी घेतलेले आहेत, कोणकोणते विषय हाताळलेले आहेत, ह्याचे मी तुम्हाला थंबनेल दाखवते आणि नंतर आपण हा भाग सुरू करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हे काय आहे, काही थंबनेल आहेत, ऑर्डरली नाही आहे, म्हणजे 1 2 3 4 या सिरीजप्रमाणे किंवा या सिक्वेन्सप्रमाणे हे भाग नाही आहेत, पण एकंदर तुम्हाला कल्पना यावी की माझ्या सिरीजमध्ये फेंगशुईवरचे कोणकोणते भाग झालेले आहेत ह्यासाठी मी थंबनेल दाखवत आहे. जे माझ्या चॅनलवर नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर्स आहेत त्यांना कळेल की मी कोणकोणत्या विषयावर भाग बनवलेले आहेत. तर फेंगशुई आपल्या प्रगतीसाठी फेंगशुईचा वापर करा, फायदाच फायदा. तर मला वाटतं मी ह्याच्यामध्ये फेंगशुईचा जे आपण फेंगशुईसाठी जे साहित्य वापरतो किंवा वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स आणि साधनं वापरली जातात, तर त्याबद्दल चर्चा केलेली आहे. विंड चाईम आणि वास्तूची सुंदरता. तर ह्याच्यामध्ये विंड चाईम कसं कुठे कधी लावावं, त्याची निश्चित जागा कोणती आणि कोणत्या दिशेला कोणतं विंड चाईम लावलं की फायदा होतो याबद्दल माहिती दिलेली आहे. तर हे जे एपिसोड आहे ते नक्की पहा. फेंगशुई लकी वर्ड्स उत्तम आरोग्यासाठी, हे जे लकी वर्ड्स असतात फेंगशुईचे, तर हे लकी वर्ड्स काय असतात आणि ते कुठे ठेवावेत याबद्दलची सर्व माहिती ह्या व्हिडिओतून तुम्हाला मिळेल. हे या सगळ्या फेंगशुईच्या किंवा वास्तुशास्त्राच्या रिलेटेड ज्या वस्तू आहेत त्या ज्या आहेत त्या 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 दुकानामध्ये, मार्केटमध्ये सर्व उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही मार्केटमध्ये जिथे वास्तुशास्त्रावरचे प्रोडक्ट्स किंवा वस्तू किंवा साधनं असतात किंवा पूजेच्या दुकानात सुद्धा तुम्ही ह्याची चौकशी करू शकता. अनुरूप जोडीदार मिळवण्यासाठी याहून सोपा मार्ग नाही. तर हे जे आहे ह्याला डक, मला वाटतं हे डक आहेत, यांचं काहीतरी नाव आहे, मी विसरले आता. तर ह्याची माहिती तुम्हाला ह्यातून मिळेल. काहीतरी ह्याला म्हणतात, मला आता आठवत नाही आहे. घरातील पैशांचा ओघ वाढेल जर तुमचं घर असं असेल. घरातील जलतत्वाचं करा संतुलन. तर ह्याच्यामध्ये घरात पैशांचा ओघ कसा कंटिन्यू ठेवायचा किंवा स्थिर ठेवायचा याबद्दलची माहिती आहे. फेंगशुई शास्त्र एक विकल्प, फेंगशुई शास्त्राचा उपयोग. मला वाटतं हा फेंगशुईमधला पहिला एपिसोड असावा, तुम्ही चेक करा. सकारात्मक ऊर्जा, जलवायू, वाईट फेंगशुई म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये बेसिक फेंगशुईची माहिती आहे.
ची म्हणजे काय, यिन आणि यांग एनर्जी आणि चमत्कारी यंत्र. तर हा व्हिडिओसुद्धा चेक करा. जीवनाची क्षेत्र उत्पादक चक्र तत्वरहस्य हे फेंगशुईची थिअरी आहे. बहुतेक फेंगशुई कशावर आधारित आहे, फेंगशुई हे शास्त्र कशावर आधारित आहे याबद्दलची माहिती आहे. घराची पॉझिटिव्हिटी वाढवा, फेंगशुई लकी प्लांट्स लावा. ह्याच्यामध्ये फेंगशुईमधले जे लकी प्लांट्स आहेत जे आपण घरात ठेवतो किंवा घरात ठेवता येतात त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. ते कोणकोणते आहेत ते snake plant, rubber plant, cobra plant आणि पीस लिली. तर ह्या चार प्लांटची ह्याच्यामध्ये माहिती घेतलेली आहे जी आपण घरामध्ये ठेवू शकतो आणि हे विशिष्ट दिशेला ठेवायचे असतात. आता ती माहिती सर्व तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर मिळेल. प्रेमजीवन फुलवण्यासाठी उपाय, फक्त 5 सोपे उपाय, घरात समृद्धी नेहमी वास करेल. तर जर तुम्ही एखाद्या चांगल्या प्रेममय रिलेशनशिपमध्ये असाल तर तुम्ही काय करू शकता, किंवा तुम्ही विवाहित असाल तर तुमच्यामध्ये आपल्यामध्ये आणि आपल्या जोडीदाराबरोबर आपले सामंजस्य टिकून राहण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. नंतर विंड चाईम जर तुमच्या घरात आहे तर त्या विंड चाईमची काळजी घेतली पाहिजे आपण. तर ते लावलं आणि सोडून दिलं असं न करता आपल्याला वेळोवेळी ते स्वच्छ केलं पाहिजे. तर ते कसं स्वच्छ करावं, काय करावं, कोणत्या दिशेला लावावं, तर ह्या सर्वाचा हा भाग तिसरा आहे. विंड चाईमची योग्य दिशा आणि फायदे भाग 2. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारच्या विंड चाईम्सची फोटोसुद्धा मी सुंदर सुंदर दिलेले आहे. तर हे जे विंड चाईम्सचे एपिसोड आहे मिस करू नका, हे नक्की बघा. तुम्हाला सुंदर सुंदर फोटोज आणि कोणकोणत्या प्रकारचे कसे कसे विंड चाईम असतात हे बघायला मिळेल. तर अशा प्रकारे हे एवढे सगळे व्हिडिओ जे आहेत ते फेंगशुईवरचे व्हिडिओ आहेत. यापुढेही फेंगशुईवरचे व्हिडिओ येत राहतील. तर तुम्ही जो माझा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केला नसेल तर तुम्हाला हे सर्व व्हिडिओ मिळून जातील आणि मी जे काही नवीन व्हिडिओ बनवते आहे ते सुद्धा तुम्हाला मिळतील. तर आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. आपला आजचा विषय आहे मंत्रजप करताना मन एकाग्र होण्यासाठी उपाय काय करावेत. लिंक दिलेली नाही आहे, याचा अर्थ हा व्हिडिओ पब्लिश व्हायचा आहे. माझा व्हिडिओ हा यूट्यूबवर पब्लिश अजून झालेला नाही आहे. पब्लिश झाला की इथे मी लिंक टाकीन आणि ही वेबवर हा रिलीज करीन. तुम्हाला जर ह्याचा नोट्स पाहिजे असतील तर तेव्हा तुम्हाला नोट्स मिळेल हा पब्लिश झाल्यावर. मंत्र जप करताना मन एकाग्र होण्यासाठी उपाय. आता मी जी स्क्रिप्ट लिहिलेली आहे किंवा तयार केलेली आहे ती मी वाचते आणि जिथे गरज असेल तिथे मी एक्सप्लेन करत जाईन. कोणत्याही स्वरूपाचा जप करताना उद्देश असा असतो की आपले परमेश्वराच्या मूळ रूपात तादात्म्य पावावे. तर हे बघा, हे जे आहे ते काउंटिंग मशीन आहे. म्हणजे आपण जप करत असताना आपले मंत्र किती झालेत हे काउंट करण्यासाठी हे मशीन वापरलं जातं. तुम्ही खूप जणांच्या हातात हे बघितलेले असेल किंवा पूजा सामग्री, पूजा साहित्य जिथे मिळते त्या दुकानात हे मशीन अवेलेबल असते. तर जर तुम्ही या काउंटिंग मशीनने जर मंत्र जप केलात तर तुमचं लक्ष जे आहे मंत्रावर टिकून राहते. तर पण बरेचदा असे होते, आपले नाम जपत असताना अजिबात लक्ष लागत नाही, आपले मन भटकत राहते, मनात वेगवेगळे विचार येत जात असतात, मनात एक प्रकारची अस्थिरता, भीती, प्रश्न असतात, रोजच्या जीवनातील चिंता, अडचणी डोकं वर काढत असतात आणि या सर्व गोष्टींमुळे नामजप करणे कठीण होते. तर आपले बेसिक नामजप करताना लक्ष का लागत नाही, तर त्याला हे सर्व रिझन्स किंवा कारणे असतात. किंवा काय एखाद्याचं शरीर तेव्हा बरोबर नसते, शरीर दुखत असतं, काही दुखणी खुपणी असतात, चिंता असतात, कटकटी अडचणी असतात, घरातले प्रश्न असतात, भविष्याची चिंता असते. तर माणसाला हे वेगवेगळ्या गोष्टीचे जे असतो भार असतो, तर अर्धं आपलं लक्ष त्याच्यामध्ये गुंतलेलं असतं, त्यामुळे मुळात आपलं लक्ष लागत नाही. तर ह्या सर्व गोष्टींमुळे आपलं लक्ष मंत्रजप करताना लागत नाही. सर्वात आधी आपण हे स्वीकारले पाहिजे की जर जीवन आहे तर संघर्ष असणार आहे, अडीअडचणी असणार आहेत आणि ह्या सगळ्यातूनच आपल्याला सर्वांना पुढे जायचे आहे. हे जर तुम्ही स्वीकारले तर तुमचे मन थोडेसे हलके होईल. तर नाम जप करताना पहिली हा विचार मनात आणा की जर आपले जीवन आहे तर अडीअडचणी आहे आणि त्यांना टॅकल करतच आपल्याला पुढे जायचं आहे. हे जर तुम्ही एकदा एक्सेप्ट केलं तर तुमचं मन अर्ध 50% तुम्हाला तर शांत वाटेल किंवा बरं वाटेल. तर नेहमी पूजेला नाम जप करताना जर तुमचं लक्ष नसेल, लक्ष लागत नसेल तर तुम्ही पहिला आपल्या मनाला हे समजून सांगितलं पाहिजे.
आता आपण पाहू मंत्रजप करताना एकाग्रता राहावी यासाठी काही उपाय. तर जपाची संख्या मोजावी. जपाची संख्या मोजण्यासाठी जपमाळ वापरता येईल. जपमाळेमुळे आपले लक्ष जपावर केंद्रित राहते. तर 108 माळांची माळ कुठेही मिळून जाते. ह्याच्यामध्ये आपल्याला रुद्राक्ष माळा किंवा स्फटिक माळा किंवा तुळशी माळा, नंतर वैजयंती बीड्सच्या माळा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा मिळतात. तर तुम्ही ज्या प्रकारचा जप करताय किंवा ज्या उद्देशासाठी जप करताय त्या प्रकारची माळ घेऊन तुम्ही जप करावा. उदाहरणार्थ लक्ष्मी मंत्र किंवा लक्ष्मीसाठी जर तुम्ही जप करत असाल तर अर्थातच तुम्हाला माहिती आहे की स्फटिक माळेने तो जप केला जातो किंवा त्यासाठी वैजयंती बीड्सची माळ वापरता येईल. जर तुम्ही मोक्षासाठी किंवा शांतीसाठी जर शांती मिळवण्यासाठी जाप करत असाल तर तो रुद्राक्ष माळेने केला पाहिजे, तुळशी माळेने केला पाहिजे. अर्थातच जे मटेरियल भौतिक गोष्टींसाठी तुम्ही जर माळ वापरत असाल आणि मोस्टली जर तुम्ही देवीसाठी एखादा मंत्र, देवीचा मंत्र जर तुम्ही जपत असाल तर तो वैजयंती माळा किंवा स्फटिक मणांनी करावा. आणि जर तुम्ही एखाद्या गुरूंचा, जसं स्वामी समर्थ आहेत किंवा साईबाबा आहेत किंवा इतर कोणी गुरु आहे तुमचा, तर दत्तात्रेय आहे, शिवशंकर आहे किंवा अशा किंवा नाथ संप्रदायातले जे नवनाथ आहेत, अशा देवी देवतांचा गुरूंचा जर तुम्ही जाप करत असाल तर तुम्ही तो रुद्राक्ष माळेने, तुळशी माळेने करावा. तर आपण पुढे बघूया. डिजिटल काउंटरचा वापर करता येईल. तर हे डिजिटल काउंटर आहे ज्याचा तुम्ही फोटो बघितला आधी. हे जे डिजिटल काउंटर आहे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. डिजिटल काउंटरचा वापर करता येईल. डिजिटल काउंटर बाजारात सहज उपलब्ध होतात, जिथे पूजेचे सामान मिळते. जपमाळेमुळे, डिजिटल काउंटरमुळे एक प्रकारचे समाधान मिळते की आपला जप इतका झाला आहे आणि आपण आणखीन जप करण्यास प्रवृत्त होतो. म्हणजे आपलं जे लक्ष आहे ते जपावर टिकून राहतं. आपल्याला संख्या पण कळते. आपण जर आपण वेळोवेळी बघू शकतो की अरे आपला एवढा जप झालेला आहे. आणि आपल्याला एक ज्यांना पर्टिक्युलर रोजचा जप करायला सांगितलेला आहे त्यांच्यासाठी तर डिजिटल काउंटर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यांना 1-1 हजार जप करायचा असतो दिवसाला, किंवा एखाद्या पंडिताने, एखाद्या त्यांच्या गुरुने सांगितलेलं असतं की दिवसाला 1000 जपाची संख्या झाली पाहिजे किंवा 2000 झाली पाहिजे. तर अशा व्यक्तींसाठी डिजिटल काउंटर हे खूप महत्त्वाचं आहे. तिसरा पॉईंट, आपल्याला आपला आवाज ऐकू येईल एवढ्या आवाजात मंत्र जप करावा, म्हणजे इतरांना त्याचा त्रास होणार नाही आणि आपले लक्ष मंत्रावर केंद्रित राहते. नंतर चौथा पॉईंट आहे, मंत्राची CD लावून किंवा आपल्या मोबाईलवर आपण करत असलेला जप लावून तो ऐकावा व त्याच चालीवर मंत्र म्हणावा, म्हणजे आपलं लक्ष टिकून राहते. आता हे जे उपाय आहेत ते आपलं मंत्र जप करताना लक्ष टिकून राहावं, इथे तिथे भटकू नये, त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठीचा उपाय आहे. तर मंत्राची CD लावूनसुद्धा आपण ती ऐकू शकतो किंवा त्या CD बरोबर आपण सुद्धा मंत्र बोलून रिपीट करू शकतो. तर आपलं त्या मंत्रावर लक्ष टिकून राहतं आणि आपलं मन भटकत नाही. पुढचा पॉईंट आहे पाचवा, जर नामजपात आपले लक्ष लागत नसेल तर नामजपाची गती थोडी वाढवावी. त्या गतीत आपणही प्रवाही होतो आणि आपले लक्ष लागते. त्या विशिष्ट ट्रान्समध्ये आपण आपले मन लागते आणि कधीकधी आपण समाधीपर्यंत पोचतो. वेळ आणि काळाची जाणीव आपल्याला राहत नाही आणि हीच ती समाधीची अवस्था. तर जप करताना कधीकधी आपण जपाची गती आहे ती जर वाढवली तर आपलं लक्ष त्याच्यामध्ये टिकून राहते. डोळे बंद करून आपण आपलं जे लक्ष आहे त्या गतीवर केंद्रित करून किंवा त्या नामजपावर जो आपण जपतो आहे त्याच्यावर केंद्रित करून जर आपण त्या मंत्राची गती वाढवली, म्हणायची आपल्याला ऐकू येईल एवढ्याच मोठ्या आवाजामध्ये जर आपण तो मंत्र म्हटला तर आपण त्या एका विशिष्ट लयीमध्ये एका ट्रान्समध्ये जातो, आपण प्रवाही होतो आणि त्या मंत्राबरोबर वाहत जातो. आणि अशा वेळी आपल्याला ते जे काळ आणि वेळ आहे त्याचं बंधन आपलं सुटतं आणि आपण एका समाधीच्या अवस्थेपर्यंत पोचतो. ती समाधीची अवस्था जेव्हा आपल्याला काळ आणि वेळ कसा गेला हे कळत नाही, ती समाधीची अवस्था असते, त्याला समाधी असं म्हणतात. सहावा पॉईंट, शांत आणि सात्विक जागा जपासाठी निवडावी. हे बघा, आपलं लक्ष मंत्रावर किंवा जपावर तेव्हाच लागतं जेव्हा आपण एखाद्या शांत जागेमध्ये जप करण्यासाठी बसतो किंवा ती जागा जी आहे ती स्वच्छ असावी, तिथे अडीअडचण नसावी, कोलाहल नसावा, कुजबूज किलबिल नसावी, अशी जागा आपण निवडली पाहिजे. ती जागा स्वच्छ असावी, थोडी सुगंधित करावी, फुलदाणी सजवावी किंवा सुगंधित अगरबत्ती लावावी, मंदप्रकाश असावा, आपल्या आराध्य दैवताची मूर्ती किंवा फोटो असावा, दिवा पेटवावा. तर अशा पवित्र जागी आणि पवित्र वातावरणात जर आपण जप करायला बसलो तर आपलं ध्यान निश्चितच लागतं, आपलं लक्ष लागतं. सातवा पॉईंट आहे, सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी जप करावा घ्यावा. अशावेळी आपल्या मनात विचारांची संख्या थोडी कमी असते. सकाळी जे आहे आपल्या दिवसाची सुरुवात व्हायची असते. सकाळी अशी शांत वेळ असते आणि आपण दिवसाला सुरुवात केलेली नसते, त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये निश्चितच विचार कमी असतात. आणि रात्री झोपतेवेळी काय असते तर आपली बहुतेक कामं रात्री झालेली असतात. आपल्याला एक समाधान असतं की आजचा दिवस निघून गेला आहे आणि मी ही ही कामं संपवलेली आहेत. तर ही त्यामुळे आपल्याला रात्रीचं मन लागू शकतं किंवा जपामध्ये किंवा सकाळचं मन लागू शकतं. सकाळी आपली कामं व्हायची असतात, सुरुवात झालेली नसते दिवसाला, त्यामुळे आपलं मन शांत असतं. आणि रात्रीच्या वेळी दिवस निघून गेलेला असतो आणि बरीचशी कामं आपली झालेली असतात, एक त्याचं समाधान असतं, त्यामुळे लक्ष लागू शकतं. त्यामुळे एकतर सकाळी किंवा रात्री झोपायच्या आधी थोडा वेळ काढून आपण जप केला पाहिजे किंवा जप करावा, तर तुमचं लक्ष त्यामध्ये लागेल. तर असं बघा, असं सुंदर वातावरण, मी काही फोटो घेतले आहेत. असं सुंदर वातावरण जर असेल तर तुमचं निश्चितच त्या जपामध्ये लक्ष लागेल. असा नदीकाठी बसून एखाद्या शांत वातावरणामध्ये सुद्धा तुम्ही बाहेरच्या जागेमध्ये किंवा अंगणामध्ये सुद्धा तुम्ही जप करू शकता, जर तिथे कोलाहल, गडबड, गोंधळ नसेल. बघा, हा जो फोटो आहे इथे किती प्रसन्न वातावरण आहे. तर असं जर वातावरण तुमच्या घरी असेल किंवा अशा वातावरणात जर तुम्ही बसलात प्रसन्न वातावरणामध्ये तर तुमचं लक्ष नक्कीच त्या जपामध्ये लागेल. उपाशी पोटी जप करू नये. जप असा करावा त्यात आपले शरीर, विचार, वाणी, दृष्टी सर्व बुडून गेली पाहिजे. तर तुम्ही जर उपाशी असाल किंवा तुम्हाला दुःख असेल एखादं किंवा तुमच्या शरीरामध्ये पीडा असेल, अशा वेळी तुम्ही जप करू नका. मोस्टली आपण काही जण आपल्याला त्रास होत असेल ती एक वेगळी गोष्ट आहे की आपल्याला काही आजार झाला असेल तर आजारपणात आपल्याला आपले गुरु किंवा काही ज्योतिषी म्हणा किंवा आपले जे हितचिंतक असतात ते आपल्याला पर्टिक्युलर मंत्र देतात किंवा स्तोत्र देतात म्हणावयास की हे म्हणा तुम्ही, तुम्हाला बरं वाटेल, ही वेगळी गोष्ट आहे. पण जेव्हा त्या कंडिशन वेगळ्या असतात, जेव्हा आपण आजारी पडतो किंवा एखादा मोठा आजार झाला असेल, त्या आजारातून निघण्यासाठी आपल्याला मंत्र दिले जातात. पण एरवीच्या आयुष्यात जर तुमचं डोकं दुखत असेल, तुमचं मन अशांत असेल, तर अशा वेळी तुम्ही जप करू नका सहसा. अशा वेळी जर तुम्ही जप केला, करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं मन निश्चितच लागणार नाही. उपाशी पोटी तर अजिबातच जप करू नका. तर उपाशी पोटी जर तुम्ही जप केला तर तुमचं लक्ष तुमच्या खाण्याकडे लागेल किंवा तुमचं लक्ष तुम्हाला असं वाटेल काहीतरी खाऊन घ्यावे आणि मग जप करावा. 11वा पॉईंट आहे, आपण बाहेर जाऊनही नामजप करू शकतो, जशी घराच्या गच्चीवर, अंगणात, समुद्रकिनारी किंवा वर्दळ नसलेल्या बागेत, एखाद्या मोठ्या घनदाट वृक्षाखाली, नदीकाठी, मोकळ्या वातावरणात. तर जसं मी मगाशी सांगितलं, जर घरामध्ये तुमच्या प्रसन्न वातावरण, मोकळं वातावरण नसेल तर तुम्ही एखाद्या शांत ठिकाणी जाऊन बागेत, जिथे कोलाहल नाही आहे, गडबड गोंधळ नाही आहे, वर्दळ नाही आहे जास्त, अशा ठिकाणीसुद्धा तुम्ही जप केला तर चालेल. किंवा तुम्ही घराच्या गच्चीवर जिथे कोणी नाही आहे, जिथे शेड असेल, तुम्हाला बसायला व्यवस्थित जागा असेल, तर अशा ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही जप करू शकता. तर आज मित्रांनो, आज आपण पाहिलं की नाम जप करताना, नामस्मरण करताना जर तुमचं मन लागत नसेल तर तुम्ही काय काय उपाय करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही निश्चितच मला कळवा. आणि ज्योतिष सर्वांगरिताच्या सिरीजमधला हा व्हिडिओ होता आणि असेही लागोपाठ 2-3 शक्य शक्य असल्याप्रमाणे व्हिडिओ येत जातील. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.